ramtek बंगल्याबद्दल आपला गैरसमज तयार झाला आहे. माननीय पंकजाताई मुंडे यांनी या बंगल्याला स्वतः मागितला आहे आणि आम्ही पंकजाताईची मागणी मान्य केली आहे. मी माननीय मुख्यमंत्र्याला म्हटलं की मला दुसरं घर द्या, आमच्या ताईंनी मागितलं आहे, त्यांना दिलं पाहिजे. मगाशीच देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादासोबत मी बसणार आहे आणि देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे की तुम्ही दोघांशी बसा, समन्वयाने निर्णय करून कळवा. 2 दिवसामध्ये मी सर्वांशी बसणार आहे, एकनाथजी आणि अजितदादाशी, आणि माननीय मुख्यमंत्रीजी मग जाहीर करतील. नाही, मला वाटतं की केंद्रीय आमचे अध्यक्ष आहेत, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, महाराष्ट्राबद्दल आता संघटनेच्या निवडणुका आहे. आता लवकरच आता आम्ही 1.5 कोटी सदस्यता अभियान सुरू केलं आहे. 20 जानेवारीपर्यंत आमचं सदस्यता अभियान पूर्ण होईल. 12 जानेवारीला आमच्या राज्याचं मोठं अधिवेशन शिर्डीला आहे. 15,000 प्रतिनिधी शिर्डीला पोहोचतात आहे 12 जानेवारीला. त्या अधिवेशनाची उद्घाटन माननीय नड्डाजी करणार आहे. पहिल्या सत्राचा समारोप नितीन गडकरीजी करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये माननीय देवेंद्रजी, अमितभाई आहेत. त्यामुळं ही प्रक्रिया सुरूच आहे. जानेवारीच्या एंडपर्यंत आमचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांची निवड प्रक्रिया पूर्ण होईल आणि मग त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये प्रदेशाध्यक्षपदाची निवड होईल.
भाऊ, स्वामित्व भाऊ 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 स्वामित्व योजनेच्या सीएम देवेंद्रजी कुठे करणार?
स्वामित्व योजना के बारे में, स्वामित्व, हाँ, स्वामित्व योजना के लिए देवेंद्र जी कहीं कौन से जिले में रहने वाले हैं या आज शाम तक उनका कंफर्मेशन आएगा. बाकी सबका कंफर्मेशन आया है, मैं आपको कॉपी शेअर करता हूं.
भाऊ, दुसरा एक प्रश्न होता. महसूल खातं आपल्याकडे आहे. सीएम नंतर सगळ्यात मोठं खातं महसूल आहे आणि अभिनंदन तुमचं की तुम्हाला हा खातं मिळालेला आहे एक कॅपेबल पर्सन म्हणून. भाऊ, महसूल खात्यामध्ये काय आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे सध्या तुम्हाला असं वाटतं?
आता याच्यामध्ये जसे जसे दिवस पुढे जातील तसतसे बदल आपल्याला दिसतील. पहिला तर बदल आहे की आता हे केंद्राने जे माननीय मोदीजींनी स्वामित्व देण्याची योजना आणली आहे, या योजनेला कुणीही व्यक्ती सुटू नये स्वामित्व देण्यापासनं. आता हा पहिला कार्यक्रम सुरू झाला आहे. महसूल खात्याची जबाबदारी आहे आणि ग्रामविकास खात्याची जबाबदारी आहे, एकही व्यक्ती राज्याचा स्वामित्वापासून दूर राहू नये, हे टार्गेट आहे.
ramtek बंगल्याचं स्वामित्व 5 वर्षाकरता कोणाकडे जाईल?
ramtek बंगल्याबद्दल आपला गैरसमज तयार झाला आहे. माननीय पंकजाताई मुंडे यांनी या बंगल्याला स्वतः मागितला आहे आणि आम्ही पंकजाताईची मागणी मान्य केली आहे. मी माननीय मुख्यमंत्र्याला म्हटलं की मला दुसरं घर द्या, आमच्या ताईंनी मागितलं आहे, त्यांना दिलं पाहिजे.
त्यात तुम्ही शिंदे आणि पवारांना घेऊन लढणार आहे महानगरपालिका निवडणूक जे येणार आहे.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आमचे स्थानिक निर्णय आहेत ते निर्णय काय घेतात यावर आमच्या mahayuti चे निर्णय होईल. आम्ही कुठलाही निर्णय राज्यावरनं लादणार नाही. राज्यावरनं कुठलाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा होणार नाही. निर्णय हा त्या त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या इकाईला करावा लागेल, आमच्या तिथल्या युनिटला करावा लागेल.
पण तर त्यांना जर प्रश्न विचारला तर ते तुमच्यावर टाकतात की तुमच्या पालकत्व.
मी आपल्या समोर सांगतो आहे, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचं जिल्ह्याचं लोकल युनिट जो निर्णय करेल तोच निर्णय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी करेल.
भाऊ, पालकमंत्रीपद देवेंद्रजीकडे राहणार की तुमच्याकडे राहणार? कारण दोन मुद्दे दोन्ही सगळे आपले
मगाशीच देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादासोबत मी बसणार आहे आणि देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे की तुम्ही दोघांशी बसा, समन्वयाने निर्णय करून कळवा. 2 दिवसामध्ये मी सर्वांशी बसणार आहे, एकनाथजी आणि अजितदादाशी, आणि माननीय मुख्यमंत्रीजी मग जाहीर करतील.
बावनकुळे जी, देवेंद्र जी ने जो इच्छा जताई है गढ़चिरौली की, तो वो इच्छा उनकी पूरी होगी?
हाँ, माननीय देवेंद्र जी की इच्छा के बजाय वहाँ की जरूरत है. देवेंद्र जी की इच्छा के बजाय वहाँ की जरूरत है कि वहाँ अगर माननीय मुख्यमंत्री जिला अपने पास रखते हैं, एक जिले का पालकत्व लेते हैं, वो जिले को एक बड़ा न्याय मिलता है, क्योंकि मुख्यमंत्री तो वहाँ पूरी सरकार काम में लगती है, पूरा सिस्टम काम में लगता है. मुख्यमंत्री जब एक जिले के पालक हो जाते हैं, वो जिले का बहुत कुछ से निर्णय अच्छे हो जाते हैं, इसलिए वहाँ की डिमांड ज्यादा है. देवेंद्र जी के देना ये अभी तय करेंगे, लेकिन वहाँ के मैंने जितने भी सोशल मीडिया के हैंडल देखा, वहाँ के डिजिटल मीडिया के हैंडल देखा है, वहाँ की डिमांड गढ़चिरौली के देवेंद्र जी के पालक मंत्री पद के लिए, या पालक मंत्री तो आखिरी मुख्यमंत्री है, लेकिन पालकत्व लेना चाहिए देवेंद्र जी ने, वो गार्डियन बनना चाहिए हमारे, ऐसी वहां की आवाज आ रही है वहां के आदिवासी समाज की और वहां के गढ़चिरौली के सारे जनप्रतिनिधि, गढ़चिरौली के सारे जनप्रतिनिधि, जिला पंचायत से लेकर नगर पंचायत तक, आमदार से लेकर खासदार तक, सारे जनप्रतिनिधि देवेंद्र जी को पालकत्व लेना चाहिए, ऐसी डिमांड कर रहे हैं.